Vidarbha न्यूजची विशेष बातमी. Washim जिल्ह्यातील स्वस्त धान्याच्या तांदुळाला काळ्या बाजारामध्ये प्रति टन 2800 रुपयांचा भाव. कोण आहेत खरे तांदूळ तस्कर? Washim पोलीस आणि महसूल विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष. कोण करणार कार्यवाही? जनतेचा प्रश्न. मागील काही वर्षांपासून Washim जिल्ह्यामध्ये अवैध स्वस्त धान्य दुकानातील तांदूळाचा अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. ऑटो, रिक्षा, कटला व फेरीवाले जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये फिरून प्रति किलो 13 ते 15 रुपये दराप्रमाणे राजरोसपणे खरेदी करताना दिसत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक स्वस्त धान्य दुकानधारक दुकानातील तांदूळ रात्रीच्या काळोखामध्ये दलालांमार्फत अवैध तांदूळाची खरेदी विक्री करणाऱ्या तांदूळ माफियापर्यंत पोहोचविण्याचे कार्य राजरोसपणे सुरू असल्याची माहिती मिळालेली आहे. तांदूळाच्या काळ्या बाजारामध्ये सद्यस्थितीमध्ये तांदूळ खरेदीचा दर 2800 रुपये प्रति टन असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळालेली आहे. अवैध तांदूळाचा व्यवसाय करणारे माफिया 1400 ते 1500 रुपये प्रति टनाने तांदूळाची खरेदी करून लाखो रुपयांची उलाढाल अवैध तांदूळ विक्रीच्या व्यवसायामध्ये करताना दिसत आहेत. Washim जिल्ह्यातील मंगरुळपीर, मालेगाव, मानोरा, यवतमाळ जिल्ह्यातील बोदेगाव हे या अवैध तांदूळ खरेदी विक्रीचे माहेरघर बनलेले असून दिवसाआड या गावांमधून 30 ते 32 टन तांदूळ ट्रकमध्ये भरून गडचिरोली, गोंदियाकडे रवाना होत असल्याची माहिती सुद्धा सूत्रांद्वारे मिळालेली आहे. हा व्यवसाय इतका राजरोसपणे सुरू असताना सुद्धा Washim जिल्ह्यातील महसूल आणि पोलीस विभाग याकडे दुर्लक्ष का करीत आहे, असा प्रश्न जनतेमधून उठत आहे. ग्रामीण भागांमध्ये व शहरी भागात तांदूळ खरेदी करणाऱ्या फेरीवाल्यांना विचारपूस केली असता त्यांच्याकडून तुम हमारा कुछ भी नहीं कर सकते, तुमसे जो होता है वो कर लो अशी भाषा वापरली जाते. तांदूळ खरेदी करणाऱ्या फेरीवाल्यांना नेमकं अभय कोण देत आहे? संबंधित विभाग या फेरीवाल्यांवरती कार्यवाही का करीत नाही व कार्यवाही केल्यानंतर सुद्धा अनेक वेळा समजपत्र देऊन या गुन्हेगारांना का सोडण्यात येते, यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. Vidarbha न्यूजच्या या बातमीचा धसका घेऊन आता तरी Washim येथील महसूल व पोलीस प्रशासन या अवैध तांदूळ तस्करांवरती कार्यवाही करते का, याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.